गेल्या दोन दिवसांपासून कुणाच्याही संपर्कात नसलेले शिवसेनेचे खासदार रवींद्र गायकवाड संसदेच्या अधिवेशनात तरी हजेरी लावतात का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. ऑगस्ट क्रांती एक्सप्रेसमधून एकाएकी गायब झालेले रवींद्र गायकवाड अद्याप उस्मानाबादला परतलेले नाहीत. देशातल्या प्रमुख विमान कंपन्यांनी गायकवाडांना काळ्या यादीत टाकल्यानंतर ते ऑगस्ट क्रांती एक्सप्रेसनं मुंबईच्या दिशेनं रवाना झाले होते. दरम्यान आज शिवसेनेचे खासदार गायकवाडांना विमान प्रवास नाकारणाऱ्या कंपन्यांविरोधात हक्कभंग आणण्याची शक्यता आहे.
चुकीचं कृत्य केलेलं नाही, इव्हन त्यांनी मारलेलं सुद्धा नाही.
बर.
हे जे बोललेलं आहे हे त्यांना भडकवलं, हा, त्यांना भडकवल्यानंतर त्यांनी दिलेलं उत्तर की तुम्ही सकाळपासून येताय, माझ्याशी अन्याय झालेला आहे आणि मला येऊन तुम्ही तेच तेच प्रश्न जर विचारत असाल तर कुठलीही व्यक्ती भडक भडक भडकून बोलू शकते.
ते स्वतःच सर म्हणाले.
खासदार रवींद्र गायकवाड आणखी एका कारणासाठी चर्चेत आलेत, कारण दूध उत्पादनातील प्रसिद्ध ब्रँड अमूलनं जाहिरातीच्या माध्यमातून रवींद्र गायकवाडांवर निशाणा साधला. अमूलनं ट्विटरवर हे चित्र पोस्ट केलं. यात इकॉनॉमी क्लासऐवजी बिझनेस क्लास असा उल्लेख करण्यात आलाय, तर अमूलच्या नावाखाली स्लिपरी स्टफ असं लिहिण्यात आलंय. रवींद्र गायकवाडांनी विमानात केलेल्या मारहाणीच्या पार्श्वभूमीवर ही जाहिरात बनवली गेली आहे.